नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांच्या मार्गदर्शनाने जीवनदीप महाविद्यालय गोविलीत दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत आज दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी टिटवाळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे पोलिसांना राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांनी समाजाचे खऱ्या अर्थाने रक्षण करते म्हणून त्यांच्या हाताला राखी बांधून हा रक्षाबंधन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दिनेश धनगर, प्राध्यापक अपर्णा जाधव, प्राध्यापक, कर्मचारी आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक उपस्थित होते. कॅमेरामन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मोकाशी, ठाणे जीवनदीप वार्ता.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.